बुद्धिस्ट धर्म असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, काही जरी असेल, त्याने शैक्षणिक संस्थांमध्ये हे करायला पाहिजे का? हा, हे बघा, हे हे सगळ्या अशा पॉलिसी चालू आहे. वातावरण खराब करायचंय का? आंबेडकरी चळवळ यांना नाही का धडा शिकवाल, मार यांना भडव्याला सगळ्याला पकडून. हा, पी आय साहेबाला बोलून आलं. ए, इकडे ये रे तू. कोणाला फोन लावून आला तू? हा, हे बा, फोन लावून लोकांना बोलवणं चालू आहे यांचं. हा, बंद कर रे, उचल काढ, एक मिनिटात ये. मागून घे, लांबून घे, काढ लवकर ये.
लांबून घ्या, लांबून. काय काय अडचण आहे?
उचल एक मिनिटात, एक मिनिटात उचल.
पलीकडे गेटला लावलं काल पोराने काढलं त्याचं.
या धार्मिक गोष्टी करायच्या नाहीत अशा. पोलीस स्टेशनला तुम्ही कळवताय का या अशा धार्मिक गोष्टी? मिरगे साहेब, या अशा धार्मिक गोष्टी या ठिकाणी करायच्यात का? ऐकून घ्या. समाज समाज कोणताही असू द्या, समाज कुठलाही असो, धार्मिक कार्यक्रम कुठलाही असो, शैक्षणिक संस्था या वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी झालेल्या असतात. हे काय करतात, हे तरुण पोरांना पकडतात आणि या सगळ्या गोष्टी शिकवतात.
बा मोबाईल नको.
नाही.
मग काय शिकवता तुम्ही तिथं?
काय शिकवलं याच्यात? धर्म कुठे शिकवला जातो?
अहो, काही देशाबिशाचं नाही, तुम्हाला देशाचं करायचं आहे ना आम्हाला मी सांगतो तुम्हाला.
याच्यात धर्म कुठे शिकवला जातो? याच्यात धर्म कुठे शिकवला जातो सांगा.
तुम्ही पोलीस स्टेशनला घ्या, चला चलो पोलीस स्टेशनला घ्या.
याच्यात धर्म कुठे शिकवला जातो सांगा.
मी सांगतो ना तिथं चला ना तुम्ही, तुम्ही चला ना, हे बोलतो मी आम्हाला.
सांगा ना, इथं सांगा ना.
हॅलो
धर्म कुठे शिकवला जातो ते सांगा ना.
हॅलो, ऐका ना साहेब, या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय जे आहेत ना, इथं हे आर एस एस चे लोक जे आहेत ना, या तिथं ते कॅम्पिंग लावून या विद्यार्थ्यांना ते जॉईनिंग करण्यासाठी प्रोत्साहन देऊ राहिले. मला एक सांगा साहेब, धर्म कोणताही असो, धर्माचा विरोधच नाहीये.
धर्म हा विषयच नाही याच्यात भैया.
अहो, काय शिकवता मला सांगा हो.
धर्म हा विषय नाही. संघ हा धर्माचा विषय नाहीये. काही पण प्रोपोगंडा करू नका.
पोलीस स्टेशनला आलो मी, चला.